स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी ते मारेकरी कुठल्याही जाती धर्मातले असले तरी त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी प्रथम मागणी मी पोलीस प्रशासनाला करतो. बांधवांनो, आज आपण पाथर्डीच्या या बहुजनांच्या नगरीमध्ये नाईक चौकामध्ये जमलेलो आहोत. पण मला तुम्हाला सांगायचंय, आणि माझा चेहरा या पाथर्डी तालुक्याला नव्हे तर या शहरातल्या आणि या बहुजन समाजातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे की मी एक पत्रकार बोलतोय. पण मी एक जबाबदार माणूस आहे, मला हे भान आहे. पण मी पत्रकार जरी असलो तर मी एक ओबीसी आहे याचं मला पहिल्यांदा भान आहे आणि म्हणून मी हा माईक हातात घेतलाय. मनोज जरांगे, सुरेश धस, अंजली दमानिया, संदीप क्षीरसागर, बजरंग सोनवणे ही अलिबाबा चाळीस चोरांची जी टोळी आता या महाराष्ट्रात जमलेली आहे ही फक्त बहुजनांसाठी ओबीसीचं नेतृत्व संपवण्यासाठी जमलेली आहे. यांचा दुसरा मागा दुसरा उद्देश नाहीये. आणि यांना फक्त काय करायचंय तर फक्त धनंजय मुंडे तुम्ही फक्त राजीनामा द्या. आम्ही पहिल्यांदा नाही, दुसऱ्यांदा नाही, तिसऱ्यांदा नाही, आम्ही वारंवार मागणी करायलो की फक्त काय करा की आमच्या जातीतले वंजारी समाजातले आरोपी सापडलेत ना, अरे बाबांनो त्यांना फाशीवर लटका ना, आम्ही मागणी करायलो. पण तुम्ही फक्त त्या संतोष देशमुख साहेबांच्या आडून जे राजकारण ह्या महाराष्ट्रात पेरलेलं आहे, तर मनोज जरांगे माझा तुला इशारा आहे, या महाराष्ट्रातल्या तमाम सकल ओबीसी समाजाच्या वतीनं मनोज जरांगे तुझी नांगी ठेचायची बारी आलेली आहे. आणि हे मी सांगत नाही, प्रशासनाला मी विनंती करतो, या महाराष्ट्रातला तमाम ओबीसी समाज सांगतोय, या महाराष्ट्रात मनोज जरांगे यांनी गेल्या दोन वर्षापासून जे जाती वितृष्ट निर्माण केलेलं आहे, जे समाजा समाजामध्ये वितृष्ट निर्माण केलेलं आहे, ते काय बोलतात? पोलीस प्रशासनाला मी विनंती करतो, मायचा चिना मायचा तन्ना. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो, त्यांनी काय सांगितलं की मुंडेच्या अवलादीचे लोक बीडच्या मूक मोर्चात काय सांगितलं का मला अन्न कोण ते सुरेश धस, सुरेश धस काय बोलले? सुरेश धस ते स्वयंघोषित नेते आष्टीचे आमदार. अरे सुरेश अण्णा धस, तुमची टोळी जामखेडला जाऊन काय करती? पिंगा ग पायी पिंगा ग आणि धांगड धिंगा ग असंच होती ना. तर मग तुमची टोळी जामखेडला जाऊन काय करते हे सांगा ना तुम्ही. आणि त्यांनी काय सांगितलं मनोज जरांगे तुम्ही काय, मला बोलू द्यायचंय का? असू द्या, त्यांनी काय सांगितलं मनोज जरांगेने? सुरेश अण्णा जे मला ट्रोल करतात ना, त्यांच्या आईला मी कचा कचा घोडे लावतो. हे वाक्य सगळ्या मीडियावर, सगळ्या चॅनलवर सुद्धा उपलब्ध आहे. आणि म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे, मनोज जरांगे तुझी नांगी ठेचणार आम्ही बोलत नाही रे बाबा. हे पोलीस प्रशासन आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय तुझी नांगी ठेचल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. दुसरी एक तुम्हाला गोष्ट सांगतो बांधवांनो, हे वारंवार मीडिया ट्रायल चालली आहे ना, एक महिनाभर मी पत्रकार आहे, मला सगळं कळतं रे बाबांनो. जातीवाद करून एका समाजाला टार्गेट करून, एका समूहाला टार्गेट करून ते म्हणाले धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या ना, घ्या ना, घ्या ना, घ्या ना. अरे माननीय धनंजय मंत्री महोदय मुंडे साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो, या महाराष्ट्राचा भल्ला देव तुमच्या पाठीत खंजीर खुपसण्याचा प्रयत्न करतोय, पण या महाराष्ट्राची जनता जाणते या महाराष्ट्राचा बाहुबली आदरणीय मंत्री धनंजय मुंडे साहेब आहेत, हे लक्षात ठेवा. यामुळं मी.